शहापूर धेरंड खारेपाट विभागातील प्रकल्पग्रस्तांचा जनआक्रोश, शेतकऱ्यांचा न्यायहक्कासाठी एल्गार. रायगड जिल्ह्यात नव्याने प्रकल्प आणि उद्योगधंदे उभारले जात आहेत. औद्योगिकीकरणाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतल्या जात आहेत. मात्र अनेक वर्ष इथं कोणताही प्रकल्प उभारला जात नसून या जमिनी पडीक राहत असल्याने शेतकरी वर्गात असंतोष उफाळून येतोय. अलिबाग तालुक्यातील शहापूर, धेरंड, खारेपाट विभागातील हजारो शेतकऱ्यांनी न्यायहक्कांसाठी एल्गार पुकारला आहे. पुनर्संपादनातील संपादन संस्थांकडून गैरकारभार होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
कवरी मोलाच्या ह्याच्यात घेतात, तर आम्हाला जमीन रास्त भाव दिला, रास्त म- नोकऱ्या चाकऱ्या पोरांना दिल्या आणि <clears throat> भूखंड काय काय विकसित काय आमचे पोराबालांसाठी झाला तर आम्हाला जमीन देवाचीच आहे. प्रकल्प पाहिजे आम्हाला, पण प्रकल्पाबद्दल हे असं भूखंड हे आपले हे काहीच मान्य केलं नाही तर आम्ही जमीन देणार देणार नाही आणि आम आमचा सतत असा लढा राहील.
खारेपाटातील तीन हजार एकर शेतजमिनीपैकी आठशे एकर कृषी आणि चारशे एकर अकृषी जमिनी दोन हजार सहा साली टाटा विद्युत प्रकल्पासाठी संपादित करण्यात आल्या. यापैकी सत्तर टक्के जमिनी सलोख्याने आणि तीस टक्के जमिनी सक्तीच्या भूसंपादनाद्वारे संपादित करण्यात आल्या. या विरोधात शेतकरी पेटून उठलेत.
सन दोन हजार सहा साली इथे पहिला टाटाचा प्रकल्प आलेला आहे आणि टाटाचा प्रकल्प येऊन त्याही शेतकऱ्यांची एकरी वीस लाखामध्ये जमीन घेण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना फक्त एक तीस टक्के यश आलं होता त्या शेत खरेदीमध्ये. आणि त्यानंतर त्याही जे शेतकरी कवडी मोलाच्या भावात जमीन देत नाही असे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्याही दोन हजार दहा साली इथे शक सक्तीचा भूसंपादन लावलेला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची एक प्रकारची फसवणूक केलेली आहे. आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटला टाकलेले आहेत आणि त्याही त्यावेळेला असं आश्वासन दिले होते की इथेशी एक मोठा टाटाचा प्रकल्प येणार, इथेशी घरोघरी लोकांना नोकरी लागणार, तरुणांना रोजगार मिळणार, पण तसे इथे काहीच घडलेले नाही.
आमच्या शेतजमिनीला योग्य मोबदला मिळावा, स्थानिक भूमिपुत्र शेतकरी सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा, पुनर्वसन करण्यात यावे, तसेच साडेबारा टक्के भूखंड देण्यात यावा या प्रमुख मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढा उभारलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रकल्पाला विरोध असल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.